Dhamangaवात बैल पोळा सजावट स्पर्धा नगर परिषदचे आयोजन. धामणगाव रेल्वे परिसरात तसेच ग्रामीण भागात बैलपोळा सण आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपल्या कष्टकरी बैलांना आंघोळ घालून रंगीबेरंगी रंग लावून नवीन झगमगते सजावटीचे सामान घालून सजविले. गावात मिरवणुका काढण्यात आल्या तर ढोल ताशांच्या गजरात शेतकरी बांधवांनी बैलांचे पूजन केले. या दिवशी शेतकऱ्यांनी बैलांना हरभरा, गूळ चारा खा घालून त्यांच्या कष्टांचे स्मरण केले. महिलांनी पारंपरिक पोशाखात सहभागी होत बैलांचे ओवाळून स्वागत केले. लहान मुलांनी देखील बैलांसोबत खेळून सणाचा आनंद घेतला. स्वातंत्र्यपूर्व काळापासून प्रसिद्ध असलेले धामणगाव रेल्वे नगर परिषद येथील बैलपोळा सजावट स्पर्धेत विजय बागडे अव्वल ठरले. दरम्यान पाच बैलजोडी मालकांना नगर परिषदचे मुख्य अधिकारी पूनम कडंबे यांच्या हस्ते प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. धामणगाव शहरात दत्तापूर व नगर परिषद या भागात दोन बैलपोळा भरतात. नगर परिषद परिसरातील आयोजित बैलपोळ्यात सव्वीस जोड्या सहभागी झाले होते. बैल सजावट स्पर्धेत प्रथम विजय बागडे, द्वितीय शुभम करंजी कांकरिया, तृतीय यशवंत बोरकर, चतुर्थ मारोतराव माकळे व पाचवा क्रमांक धनराज चौधरी तर सहावा क्रमांक नंदुभाऊ राठी यांनी देण्यात आले आहे.
बैलपोळ्याचा उत्सव धामणगाव रेल्वे अ, नगर परिषदेमध्ये खूप अ, सुंदर पद्धतीने साजरा केला जात आहे आणि अ, बैलांची खूप छान पद्धतीने सजावट इथे करण्यात आलेली आहे आणि आपण अ, त्याचं परीक्षण करून नंबर्स देखील काढलेले आहेत, त्याची अनाउन्समेंट होत आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना आपल्या अ, बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
अमावस्येच्या निमित्ताने पोळ्याच्या अ, उत्कृष्ट अशा समायोजनात इथे सतरा बैल घेऊन दाखल झालेलो आहे. आसरा बैलगाडा आजच्या डेटला सतरा बैलगाडा घेऊन बैल घेऊन हे झालेलं आहे. एक उत्कृष्ट जोडी सजवलेली आहे, ज्याच्यामध्ये बागड आणि पूर्णपणे मोरांची सजावट केलेली आहे. अशी एक उत्कृष्ट जोडी समोरच्या साईडला उभी आहे.
आज आपल्या या शेतकरी मित्रांच्या बैला पो बैलपोळा उत्सव महोत्सवला सगळे शेतकरी बंधूंनी आपल्या सर्व जोड्या फार सुंदररित्या सजून आणलेल्या आहे. फार सर्वांचा देखणा सुंदर आहे आणि यामध्ये मला प्रशिक्षक म्हणून संधी दिली. यामध्ये नंबर काढताना सुद्धा फार कन्फ्युजन होतं, कोणाला द्यावं. या या सुंदर आयोजनचा मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्या शेतकरी बंधूंना हार्दिक शुभेच्छा देतो. धामणगाव नगरीच्या वतीने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज आपण शेतकरी बंधूंच्या ते प- म्हणजे पारिवारिक सदस्य असणारे बैल आणि त्यांचे मित्र यांचा सण बैलपोळा म्हणून आपण आज आज नगर परिषद नगरपालिकेतर्फे साजरा केला.
आमच्यावर परीक्षक म्हणून नगरपालिकेने जबाबदारी दिली होती. खरंच एक कठीण कार्य होतं की कोणाच्या जोडीला नंबर एक द्यावा, कोणाच्या जोडीला नंबर दोन द्यावा, हा प्रश्न आमच्याकडे होता. पण आम्ही सकुशल सकुशलतेने तो नंबर ज्यांना दिला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि ज्यांचा नंबर नाही आला त्यांनी पुढच्या वर्षी प्रयत्न करावे की आपला नंबर कसा येईल. त्यामुळे बैलांची सजावट, बैलांची का काठी वगैरे या सर्वांचं निरीक्षण करून आपण आपण त्यांना नंबर दिलेले होते. आणि या बैलपोळ्याच्या सणानिमित्त मी सर्व नागरिकांना, सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय श्रीराम.
हमारे Dhamangaon का पोला तो आप सब देख सकते हैं कि एक ऐसे बड़े से लेके छोटे बच्चे सब आज आए हुए हैं और ये पोला साल में एक बार आता है सिर्फ।
है तो किस तरह से किसान लोगों ने बैल लाए यहाँ पर, तो आप देख सकते हैं। देखा।
कोणी दे कसाट्या, कोणी दे मटाट्या, आमच्या मुलग्यानं इनला हो फुलाच्या टाट्या. एक नंबर गडा पार्वती हरभरा.
पोलगड्याची आणली माती दे दिली हो गुरुच्या हाती. असा गुरुचा चला मार लंकेचा उडा दे बेलपत्रीचा धडा मग जा आपल्या घरा. एक नंबर गडा पार्वती हर.
विजयी या जोडीचा क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. त्यामध्ये मी नंदुरबार लाटे यांच्या दुसऱ्या क्रमांकावर आलेली जोडी, यांची जोडी दुसऱ्या
हा मॅडम रेडी.
शेतकऱ्याच्या वाडा, शेतकऱ्याच्या वाड्यावर चांदीच्या गाड्या, चांदीच्या गाड्यावर सोन्याची मोर, मोरावर.
उडान कोणाची होय तिथे मिरग्याची आहे दोन्ही कोणाची होय बारका बाकड्याची एक तरा पार्वती हर हर कोणी कसाट्या.